तर मला वाटतं की तुम्हाला डोंगर देव दिसत असेल बघा. Look at this, wow, like a जन्नत. पूर्णपणे कच्चा रोड आहे आणि वरती जायचं आपल्याला. जय शिवराय भावानो, तर स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावानो, मागला जो आपला व्हिडिओ होता तो ज्योतिबाच्या पायथ्याशी वसलेल्या गणेश मंदिराबद्दल मी व्हिडिओ केला होता. तर ह्यो जो व्हिडिओ आहे ह्यो जवळपास हे मंदिर जे आहे ते ज्योतिबापासून जवळपास 6 ते 7 किलोमीटर अंतर आहे या मंदिराचं आणि माझ्या घरापासून जवळपास 20 ते 25 किलोमीटर अंतर आहे. तर आपण त्या लोकेशनला आज जायचं आहे. आणि भावानो, मागं तुम्हाला एक व्ह्यू दावतो, ते व्ह्यू बघा कसा व्ह्यू आहे. हे बघा, पूर्णपणे डोंगर आहे आणि हा घाट आहे पूर्णपणे. तर भावानो, हे बघा आपली लॅम्बोर्गिनी इथं आहे आणि इथून आपला प्रवासाला सुरुवात होणार आहे. आणि हा जो घाट आहे भावानो जवळपास 3.5 किलोमीटरचा घाट आहे आणि हा घाट पार केल्यावर आपल्या लोकेशनसाठी मेन रोड हा भेटणार आहे. तर चला तर भावानो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुढला आपला सगळा सेटअप लागलेला आहे बरोबर प्रॉपर. तर चला तर प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. पहिलाच चढ लागला आहे मोठा. तर भावानो, हा जो तुम्हाला धबधबा दिसतोय हा वरून येतोय आणि आता पावसाळा संपलाय पूर्णपणे. तर इथलं जे पाणी आहे ते पूर्ण खाली जाते आणि खाली तलाव एक आहे, तलाव तयार केले, त्या तलावात हिचं पाणी सगळं जाते, धबधब्याचं पाणी सगळं तिथे जाते त्या तलावामध्ये. आणि हा जो तलाव तयार केला म्हणून नजारा बघा कसा आहे. फायनल चढ आहे हे बघा, इकडून आलोय. हा जो इकडे रोड गेलाय हा ज्योतिबाला जातोय आणि आपल्याला ज्योतिबाला जायचं नाही, आपल्या इकडे खाली जायचं आहे. आणि तो जो समोर रोड गेलाय का तो रोड कोल्हापूरला जातोय आणि आपल्याला जायचं लेफ्ट साईडला. Look at this, wow, like a जन्नत. तर मला वाटतं की तुम्हाला डोंगर देव दिसत असेल बघा. तर त्या डोंगरावरच्या टेकडीवरच मंदिर. या मामासनी जरासं विचारूया जायचा रोड कुठला आहे. मामा, शंकराच्या मंदिराला जाय रोड कुठला हो? आत रोड आहे काय? मला वाटतंय हा जो रोड असणार आहे वरती जायला, बाकी वर जायला हा रोड आहे काय देवळाकडं? हां हां हां, ओके, thank you. चुकीचा रोड आपण बघितला.
पूर्णपणे कच्चा रोड आहे आणि वरती जायचं आपल्याला बरोबर टोका. तर भावानो, फायनली आपण पोचलोय आणि असा आहे नजारा. आणि इथून पायऱ्या चालू होतात, इथून वरती वरपातूर पायऱ्या आहेत आणि असं आहे सगळं डोंगर. आणि सायकल लावले मी. तर आता चला वर जाऊया, वरती कसं मंदिर आहे ते बघूया. हे बघा, हे असा नजारा आहे आणि इकडे व्ह्यू बघा. वा. तर जवळपास 200 ते 300 पायऱ्या आहेत वर. आता अजून अजून 100-150 पायऱ्या राहिलेल्या असतील. तर चढा लागलोय, तर चला वरती जाऊया आणि मंदिर बघूया कसं आहे मंदिर. काय नजारा आहे भावानो, मस्त नजारा आहे एकदम. आणि अशा पायऱ्या आहेत वर यासाठी आणि इकडं असं वरती मंदिर आहे आणि मस्त एकदम वातावरण आहे भावानो, गार वारं सुटले. तर भावानो, फायनली आपण मंदिरापाशी पोचलोय आणि हे बघा मागं जे दिसते ते मंदिर आहे. ह्याच्या आता पुढे जाऊया आपण, पण बॅक साईडचा हा नजारा बघा. तुम्हाला हे वातावरण का नाही एकदम मस्त वाटेल, गार वाटेल एकदम वातावरण आणि मनाला एवढी शांती भेटते का नाही, खूप शांती भेटते. तर आता परत चाललोय आणि अंधार पडायला लागलाय, सूर्य आता मावळायला आहे आणि जवळपास इथनं आता 20 किलोमीटर, 20-25 किलोमीटर आपल्याला जायला लागणार आहे. तर भावानो, जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भावाला तुमच्या सपोर्ट करा आणि पुढं आपला व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मित्रांनी पण शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या भावाला. धन्यवाद भावानो.